बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जिल्ह्यात परप्रांतीय कामगार आणून बेकायदेशीर वाळू उत्खनन सुरू असून याविरोधात प्रशासनानं एम पी डी ए लावावा अशा सक्त सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या आहेत.
दुसरं, या ठिकाणी वाळू चोरी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. नवीन वाळू धोरण आपण आणलेलं आहे आठ चार दोन हजार पंचवीसला. देशातल्या संपूर्ण राज्याचा अभ्यास करून आणि महाराष्ट्राच्या जवळपास दीड महिना मी हे धोरण पब्लिक डोमेनमध्ये ठेवलं. चांगल्या सुधारणा करून आठ चारला एक धोरण आणलं आहे आणि स्थानिक लोकांना वाळू मिळण्याकरता तीस चारचं धोरण आणलं आहे. तीस चार दोन हजार पंचवीस म्हणजे घरकुलं, स्थानिक बांधकामं, स्थानिक ग्रामपंचायतची बांधकामं यांना कशी वाळू द्यावी कुठल्या नियमाने, त्याचा तीस चारचा धोरण आणला आहे. आणि आठ चारचा धोरण आहे की जी सर्व वाळू आहे तिला लिलाव करणे, पण तो लिलाव आता तीस सप्टेंबरमध्ये करू शकत नाही, कारण एन जी टी असं म्हणते, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल, की तीस सप्टेंबरपर्यंत आपण वाळू काढू शकत नाही. जे काय निघतं ते अवैध पद्धतीने आहे. तर अवैध पद्धतीची वाळू कशी थांबवायची त्याचा विचार कलेक्टर आणि एस पी या दोघांनी, कारण आता जबाबदारी कलेक्टरकडे आहे, पहिली जबाबदारी ॲडिशनल कलेक्टरला होती, तर कलेक्टर आणि एस पी आणि दोघांनी हे जेवढे परप्रांतीय मजूर या ठिकाणी आणून वाळूचा मोठ्या प्रमाणावर बिझनेस करतायत त्यांना एम पी डी ए लावला पाहिजे. इतर जिल्ह्यात आता एम पी डी ए मोठ्या प्रमाणावर लावण्याची कारवाई चालू आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट आदेश काढला आहे गृह खात्यांनी की सँड माफियांना एम पी डी एमध्ये घेतलं पाहिजे. आणि एक चाळीस पन्नास लोक जोपर्यंत S P Sindhudurg M P D A घेणार नाही आणि पॉलिटिकल याच्यामध्ये जे काही फोन येतात समजा एस पीना कलेक्टरला, ते एस पी कलेक्टरनी टाळले पाहिजे. आमच्या मुख्यमंत्र्याकडनं आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्याकडनं किंवा माझ्याकडनं असं कुठलंही एकही माफियाकडनं फोन येत नाही. पण ते आता कारणं सांगतात, कधी कधी कुणाकुणाचे नावं सांगतात कारण नसताना, लोकल लोकांनाही बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. तर आमचा कुणाचा संबंध नाही, लोकल आमचे आमदाराचा प्रश्न नाही, राज्यातल्या कुठल्या नेत्याचा प्रश्न नाही. मग हे एम पी डी यांना का का लावत नाही हा एक प्रश्न आहे. म्हणून मी आता एस पीशी बोललो की या सर्वांना चाळीस पन्नास लोकांना एम पी डी एमध्ये टाकलं पाहिजे, त्याची कारवाई सुरुवात करायची आहे.
अ, थोडा हे नैसर्गिक वाळूवर डिपेंड राहण्यापेक्षा नॅचरल आपला कृ- कृत्रिम वाळू धोरण एम सँड, दगडापासून वाळू तयार करणे आणि तिला मोठ्या प्रमाणावर खाजगी श- श- शासकीय बांधकामं, म्हणजे शासकीय बांधकामांना पुढच्या पाच वर्षात हंड्रेड पर्सेंट कृत्रिम वाळूवर आणणे. त्याकरता प्रत्येक जिल्ह्यात पन्नास क्रेशर्स मायनिंग झोन तयार करून पन्नास नवीन क्रेशर्स प्रत्येक जिल्ह्यात द्यायचे आहे. त्याच्याही आम्ही धोरण तयार केला, कृत्रिम वाळू धोरण, एम सँड धोरण. त्याच्यामध्ये आता जिल्हाधिकारी ॲडव्हर्टाइजमेंट काढतील, फर्स्ट कम फर्स्ट पन्नास लोकांना पाच पाच एकर लँड आम्हाला देऊ मायनिंग झोन तयार करून, आणि त्यामधनं जी वाळू निघेल ती वाळू शासकीय बांधकामाला आम्ही हंड्रेड पर्सेंट अलाव केलेली आहे, कंपल्सरी केलेली आहे. त्यामुळे त्यांना सोर्स आहे शासकीय बांधकामांना आता एम सँड वापरणे, नैसर्गिक सँडचा वापर करू नये. त्याच्याही आम्ही आता अ, या राज्यामध्ये दीड हजार क्रेशर्स, एका जिल्ह्यात पन्नास, हे जेव्हा मोठ्या प्रमाणावर वाळू उपलब्ध होईल, वाळूची चोरी का होत आहे? अव्याल जेवढी आपल्याला डिमांड आहे तेवढी आपण सप्लाय करू शकत नाही, म्हणून वाळू चोरी होत आहे. जेव्हा तुम्ही सप्लाय पूर्ण होईल, एम सँड मार्केटमध्ये येईल, जसा एम सँड मार्केटमध्ये आला तसा तुमचा ही चोरी बंद होईल. कारण वाळू, कारण काय की वाळू मिळत नाही, आणि वाळू मिळत नाही म्हणून माफिया राज आहे. तुम्ही ज्या दिवशी अवेलेबिलिटी कराल कुठलाही विषय, जेव्हा अवैध तयार होतं, जेव्हा वैध नसतं तेव्हा, आणि त्यामुळे याच्याकरता आम्ही एम सँडचं धोरण आणलेलं आहे. पण कलेक्टरला पन्नास आता तात्काळ लवकरच त्यांना तसे क्रेशर लावायचे, एम सँड क्रेशर, याचे आपण काम करतो आहे. या ठिकाणी अ, पुढच्या काळामध्ये आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती अवैध उत्खनन झालं आतापर्यंत मागच्या पंधरा वर्षात, त्याच्या पूर्ण ड्रोन सर्वे करतो आहे. आणि ड्रोन सर्वेक्षण हे महाखनिजच्या आपला जोडणार आहे. म्हणजे पंधरा वर्षापूर्वी सिंधुदुर्ग कसं होतं, एम आर सॅकवर आणि गुगलवर काय परिस्थिती होती, आत्ता काय परिस्थिती आहे, कुठे कुठे उत्खनन झालं आहे पंधरा वर्षात, याच्याही मॅपिंग करण्याची योजना आम्ही तयार केली आहे. त्याच्याही मॅपिंग आम्ही करतो आहे, राज्यस्तरावरनं करतो आहे, आणि ते सर्व इंटिग्रेट होईल आणि त्यात कळेल कोणी कोणी कुठे कुठे खड्डे पाडून ठेवले सिंधुदुर्गमध्ये, कोणी कोणी माफियागिरी केली, हे आपल्याला कळेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.